राम राम शेतकरी मित्रांनो मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची बातमी पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, कांदा अनुदान वाटपला आता मुहूर्त ठरला आहे. या ठिकाणी पाहू शकता, ॲग्रोवनला आज हा न्यूज आली. पाहू शकता, कांदा अनुदानाचे एकशे चौदा कोटी पवनला वर्ग करण्यात आले, म्हणजेच शेतकऱ्यांच्या खात्यात गुरुवारपासून रक्कम जमा व्हायला सुरुवात होणार आहे. पाहू शकता, राज्यातील एक लाख साठ हजार शेतकऱ्यांसाठी कांदा अनुदानाचे एकशे चौदा कोटी ऐंशी लाख रुपये राज्य सरकारने शनिवारी पवन विभागाला वर्ग केले आहेत. ही रक्कम गुरुवारी एकवीस फेब्रुवारीपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार असल्याची माहिती पवन विभागाने या ठिकाणी देण्यात आलेली आहे. एक नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबर या कालावधीतील राज्यातील एकाहत्तर बाजार समित्यांतील पाच लाख सत्तर हजार शेतकऱ्यांनी कमी किमतीने कांदा विकला, परंतु कागदपत्रे अपूर्ण असल्याने त्यापैकी तब्बल चार लाख शेतकरी अपात्र ठरले. त्यानंतर पंधरा ते एकतीस डिसेंबर या कालावधीतील कांदा विकलेल्या शेतकऱ्यांनी पंधरा फेब्रुवारीपर्यंत अर्ज केले. आता एकतीस जानेवारीपर्यंत कांदा विकलेल्या शेतकऱ्यांना बावीस फेब्रुवारीपर्यंत अर्ज करता येणार आहेत. तर मित्रांनो, मुदत देण्यात आली आहे. या कालावधीत कांदा विकलेल्या शेतकऱ्यांना उत्पन्नापेक्षा खूपच कमी रक्कम पदरात पडली. मात्र शेतकऱ्यांचा सातबारा उतार्यावर पीक पीक पेरीची नोंद नसल्याचा भुर्दंड बळीराजाला सोसावा लागतोय. दुष्काळात रब्बी व खरीप वाया गेलेल्या शेतकऱ्यांना अनुदान स्वरूपात चार पैसे पदरात पडतील अशी आशा असतानाही अपात्र शेतकऱ्यांबाबत निर्णय नाही. कमी किमतीने बाजार समितीत कांदा विक्री करूनही कागदपत्रे अपूर्ण असल्याने राज्यातील सुमारे चार लाख शेतकरी कांदा अनुदानापासून वंचित राहणार आहेत. त्यानंतर आता पंधरा डिसेंबर ते एकतीस जानेवारी या कालावधीतील कांदा विकलेल्या एक ते दीड लाख शेतकऱ्यांना त्यात नव्याने समावेश होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांची मागणी असताना सरकारकडून काहीच निर्णय घेण्यात आलेला नाही. अपात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना सरकारकडून अद्यापही अनुदानाची आशा आहे. तर मित्रांनो, आता कुठेतरी कांदा अनुदान खात्यात जमा होण्याचा मुहूर्त ठरला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.